नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज आलेलो आहे पुणे नगर जिल्ह्यातील नवलाख उंब्रे येथे. नवलाख उंब्र्याचा जो घाट आहे तो बंदीच्या काळामध्ये जी बैलगाडा शर्यत जिवंत राहिली ती न नवलाख उंब्रे घाटापासूनच, कारण बंदीच्या काळामध्ये सगळ्यात जास्त गर्दी व्हायची ती नवलाख उंब्रे घाटामध्ये आणि आज त्या घाटात आलेलो आहे. येत्या तेरा आणि पंधरा तारखेला श्री भैरवनाथ महाराजांची यात्रा उत्सव भव्य अशा या बैलगाडा शर्यत होणार आहे. तर यात्रेचं नियोजन कशा प्रकारे आहे, कारण दोन दिवस ही यात्रा आहे आणि गेले दोन वर्षापूर्वी सर्वात मोठी इथं यात्रा भरली होती पंडित मामा जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली अंतुभाऊ शेटे यांच्या रामाबैलाच्या वाढदिवसानिमित्त खूप मोठी यात्रा झाली होती. तर जवळपास पुणे नगर जिल्ह्यातील सगळे नामांकित बैल येऊन गेलेले आणि इथं नामांकित बैल पळालेले. येत्या तेरा आणि पंधरा तारखेला ही यात्रा आहे, तर जास्तीत जास्त गाडा मालकांनी इथं सहभागी राहा. इथं सेपरेट फायनलचा थरार होणार आहे. एकच दिवशी एकाच दिवशी म्हणजे पहिला राऊंड आणि फायनलचा हा थरार इथं बघायला भेटणार आहे. घाट पण त्यांनी चांगल्या प्रकारे बनवलेलं आहे. आळ्याचं नियोजन खूप चांगलं आहे. गेल्या वर्षीपेक्षा म्हणजे खूप चांगलं आळ आहे, खूप मोठं आळ आहे यावेळेस बघायला भेटलेलं आहे. आणि आज गावात आल्यानंतर ना भैरवनाथ महाराजांच्या मंदिरामध्ये त्यांनी होमाचा कार्यक्रम केलेला, त्यानंतर ना घाटामध्ये पण होमाचा कार्यक्रम आणि अतिशय चांगलं नियोजन आहे. तर कमिटी इथं भेटलेली आहे. यात्रेचं नियोजन कशा प्रकारे आहे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहे. तर चला या व्हिडिओला सुरुवात करूया.
मन मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव आज आला या भरास. आनंद मनाला उधाण देहाला, छंद या जीवाला तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामाचा गजर कीर्तनाचा.
सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा. हो रूप तुझे हे गंध फुलांचे मनात या सजले, सावळी काया बाळ माया मनी तुला पूजले. कृपा करी तू आम्हावरी माऊली तू विठू हरी. हे आनंद मनाला उधाण देहाला छंद या जीवाला तुझ्या दर्शनाचा ठाई ठाई जपनामाचा गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा. मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव आज आला या भरास. आनंद मनाला उधाण देहाला छंद या जीवाला तुझ्या दर्शनाचा ठाई ठाई जपनामाचा गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा.
हो रूप तुझे हे गंध फुलांचे, मनात या सजले. सावळी काया भाळ माया, मनी तुला पूजले. कृपा करी तू आम्हावरी, माऊली तू विठू हरी. हे आनंद मनाला, उधाण देहाला, छंद या जीवा.
पाहुणे नमस्कार.
नमस्कार,
पहिला परिचय द्या आपला आणि यात्रेचं स्वरूप सांगा कशा प्रकारे.
मी सचिन लक्ष्मण चाफेकर, इथला ग्रामस्थच आहे, ग्रामपुरोहित. आणि <clears throat> आज आपण जो कार्यक्रम केलेला आहे की भैरवनाथ महाराजांचा जन्मोत्सव बारा तारखेला कालाष्टमी आहे. तर त्याच्या आधी बऱ्याच लोकांचं म्हणणं असं होतं की आपल्या घाटामध्ये ज्या काही अडचणी येत आहेत आपल्याला, त्याच्यानंतर आपल्याला कुठला तरी कार्यक्रम तिथे केला पाहिजे. तर आपण भैरवनाथांचं मंदिरामध्येच आपण आज ब्रह्मादि ब्रह्मवृद्धांच्या हस्ते कलशामध्ये एका कलशामध्ये स्थापना करून त्या अभिषेकाचं पाणी सगळं एकत्र करून वास्तूचं हवन करून ते सगळं पाणी आपण ह्या ह्याच्यामध्ये आणलेलं आहे. ह्याच्यामध्ये सप्तनद्यांचं पाणी पण आहे, सप्तमृत्तिका पण आहे. ते हे पाणी आपण ही जागा सगळी शुद्ध करून घेतोय. ज्या काही अडचणी आपल्याला या घाट चालू असताना येत आहेत तर त्याचं निवारण म्हणून आज संकल्प घेऊन आपण सगळं यज्ञ भैरवनाथ महाराजांच्या मंदिरातच पूर्ण केला आहे. आणि तिथलं जलसिंचन म्हणजे अभिषेकाचं जे पाणी आहे ते सगळं आपण या घाटामध्ये घाटाचं शुद्धीकरण थोडक्यात आपण करतो की कुठलीही अडचण आपल्याला घाटामध्ये येऊ नये, जनावरांना कुठली अडचण येऊ नये, यासाठी आपण हे जलसिंचन या जागेमध्ये करतोय. हसी आपण आज भैरवनाथ महाराजांचा मंदिराचं जे पूर्ण काम झालेलं आहे त्याच्या आज वास्तुशांत आणि ब्रह्मादी मंडलावरती भैरवनाथ जोगेश्वरीची स्थापना करून त्याचा आज हवन केलेलं आहे. अलग लक्षात. आता हे हवन करत असताना आपण सगळं मंत्रपुष्पांजली, षोडशोपचार पूजा हा सगळं धार्मिक आपण कार्य संपन्न केलेलं आहे. आपण देवाला प्रार्थना करताना अशीच केलेली आहे की जो आपल्या दोन तीन वर्ष आपल्याला ज्या काही अडचणी येत आहेत घाट चालू करताना किंवा जनावरांना काही जी अडचण येते तर त्याच्यासाठी पुढची पुढं कुठलीही अडचण येऊ नये. आपण दोन वेळा कार्यक्रम करण्याचा प्रयत्न केला पण आपल्याला तिथं ते शक्य झालं नाही. पण इथं आपण या यावर्षी आपण भैरवनाथाचं जागेतच आपण त्या सानिध्यातच सगळा कार्यक्रम केलेला आहे. भैरवनाथाचं अभिषेकाचं पाणी, त्या कलशातलं अभिमंत्रण केलेलं पाणी हे सगळं आपण आपल्या त्या स्थानावरती म्हणजे घाटा घाटामध्ये आपण ते शिंपडणार आहोत. आणि त्याच्यानंतर एक आपण तिथं नारळ वाढून तिथेही आपलं भैरवनाथाचं देवस्थान आहे, त्यालाही आपण गंधाक्षत फुल पूजा करून देवाची आपण आता प्रार्थना करतोय की आपण करताना हे सगळं व्यवस्थितच केलेलं आहे. त्याच्यातनं तुमची कृपादृष्टी आमच्यावरती राहावी आणि कुठल्याही जनावरांना आपल्याला कुठली इजा होऊ नये याच्यासाठी तुम्ही प्रार्थना करा. त्याच्यानंतर आपण अक्ष-, अक्षता आपल्याला देवाला व्हायच्यात. आवाहनं न जानामि न जानामि तवार्चनं पूजां चैव न जानामि क्षम्यतां परमेश्वर. मंत्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सुरेश्वर यत्पूजितं मया देव परिपूर्णं तदस्तु मे. अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम. तस्मात् कारुण्यभावेन रक्ष रक्ष परमेश्वर. गतं पापं गतं दुःखं गतं दारिद्र्यमेव च आगता सुखसंपत्ति पुण्या च तव दर्शनात्. रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि पुत्रान् देहि धनं देहि सर्वान् कामांश देहि मे. यस्य स्मृत्या जनामोक्त्या तव पूजा क्रियादिषु न्यूनं समृद्धता याति सद्यो वन्दे तमच्युतं. श्री भैरवनाथ योगेश्वरी देवताभ्यो नमः. प्रार्थनां समर्पयामि. नमस्करोमि अनेन यथा ज्ञाने कृतपूर्वपूजनेन तेन तेन श्री भैरवनाथ योगेश्वरी देवताभ्यः प्रियता नमः. तत्सद् ब्रह्मार्पणमस्तु. शुभं भवतु.
पाहुणे नमस्कार, परिचय द्या आपला.
नमस्कार, मी जालिंदर चंदू शेटे, मी या नवलाख उंब्रे गावातील ग्रामस्थ आहे.
कशा प्रकारे यात्रेचं नियोजन आहे तुमचं?
सालाबादप्रमाणे याही वर्षी आमच्या नवलाख उंब्रे गावामध्ये आमच्या नवलाख उंब्रे गावचं ग्रामदैवत भैरवनाथ महाराजांच्या कृपा आशीर्वादाने या ठिकाणी यात्रेचं आयोजन केलेलं आहे. बारा तारखेला रात्री देवजन्म आहे. त्यानंतर भव्यदिव्य अशा बैलगाड्याच्या स्पर्धा या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीनं आयोजन केलेलं आहे. त्यावरती उत्सव कमिटी आहे, त्यामध्ये प्रामुख्यानं उत्सव कमिटीचे अध्यक्ष निलेश शेटे असतील, सुनील कदम असन, लहू दादा आणि पूर्ण कमिटी ती या कार्यक्रमाचं त्यांनी सर्वांनी नियोजन केलेलं आहे. भरपूर अशी बक्षिसं या कार्यक्रमाच्या बैलगाड्याच्या घाटाच्या निमित्ताने ठेवलेले आहे. गा बैलगाड्यांच्या स्पर्धा झाल्याच्या नंतर फायनलची बक्षिसं सुद्धा वेगळी आहेत. असे दोन तीन दिवस बैलगाड्यांच्या स्पर्धा या ठिकाणी चालणार आहे. त्यानंतर मनोरंजनासाठी गावामध्ये तमाशा आहे, गौतमी पाटीलचा ऑर्केस्ट्रा आहे, त्यानंतर राधा पाटीलचा ऑर्केस्ट्रा आहे, त्यानंतर संध्याकाळचा भव्यदिव्य आखाड्याचं पण ग्रामस्थांच्या वतीनं नियोजन केलेलं आहे. सव्वा लाखापर्यंत शेवटची कुस्ती ह्या निकाली कुस्त्यांचा भव्यदिव्य असा आमचा नवलाख उंब्र्यामध्ये आखाडा असतो. आणि या पंचक्रोशीत नव्हे तर संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये हा आमचा नवलाख उंब्रे गावची यात्रा ही प्रामुख्यानं जोरदार पद्धतीने सर्व ग्रामस्थ एकत्र येऊन भरवत असतात. आज आमच्या नवलाख उंब्र्यामध्ये भैरवनाथ महाराजांच्या त्या ठिकाणी अभिषेक करण्यात आला. थोडासा घाटामध्ये प्रॉब्लेम होत होता, त्यामुळं ब्राह्मण काकांच्या साह्यानं त्या, त्या, त्या ठिकाणी मोठं हा होम हवन करण्यात आलं, देवाकडं साकडं घालण्यात आलं. त्या ठिकाणी ते वास्तू आमचं मंदिराचं भव्य दिव्य जवळजवळ दोन कोटी रुपये खर्च करून आम्ही मंदिर बांधले, परंतु त्या ठिकाणी वास्तुशांती झाली नव्हती. घाटाचं भव्य दिव्य या सर्व गाडी मालकांनी काम केले, त्या ठिकाणी सुद्धा पूजा राहिली होती. त्यामुळं आज ते सगळं काम आम्ही पूर्ण करून तिथलं देवाच्या अभिषेकाचं जे तीर्थ होतं किंवा ते जे होमातलं जे सप्तनद्यांचं पाणी आणलं होतं ते या घाटामध्ये आम्ही सगळेजण शिंपडून हे सर्व या ठिकाणी शुद्धी शुद्धीकरण करणार आहोत. आणि यामध्ये आमचा संपूर्ण ग्रामस्थ नवलाख उंब्रे यामध्ये सहभागी आहेत. उत्सव कमिटीने सुद्धा गेली महिना महिन्यापासून या कार्यक्रम कसा सुंदर होईल त्यासाठी सर्व आमच्या ग्रामस्थांनी, उत्सव कमिटीने प्रयत्न केलेला आहे. रामकृष्ण हरी.
पाहुणा नमस्कार.
नमस्कार.
परिचय द्या तुमचा.
मी स्वप्नील आप्पासाहेब शेटे या नवलाख उंब्रेतील ग्रामस्थ आहे. आज या ठिकाणी श्री ग्रामदैवत भैरवनाथ महाराज यांच्या यात्रेच्या निमित्तानं भव्य दिव्य गैल बैलगाडा शर्यती आपण त्या ठिकाणी आयोजित केलेल्या आहेत. नवलाख उंब्रे म्हणलं तर मावळ तालुक्यातील औद्योगिक नगरी एक नावाजलेलं गाव आणि या भागामध्ये अख्ख्या पंचकृषीमध्ये पूर्णपणे नावाजली जाणारी ही यात्रा असते. आणि या यात्रेच्या निमित्तानं दरवर्षीप्रमाणे प्रत्येक वर्षी बैलगाडा शर्यतींचं मोठ्या प्रमाणावरती त्या ठिकाणी मोठ्या मोठ्या बक्षीस ठेवून त्या ठिकाणी आयोजन केलं जातं आणि कुस्ती स्पर्धा देखील त्याच तोलामोलाच्या त्या ठिकाणी असतात. अगदी महाराष्ट्रातील महाराष्ट्राबाहेरचे सुद्धा चांगले चांगले नामांकित पैलवान त्या ठिकाणी त्या स्पर्धेसाठी सहभागी असतात. खूप चांगल्या प्रकारच्या त्या ठिकाणी नियोजन आयोजन उत्सव कमिटीचे अध्यक्ष निलेश आप्पासाहेब शेट्टी असतील, सुनीलराव माधव कदम असतील, त्याचप्रमाणे कार्याध्यक्ष उदाता शिवाजी कदम असन आणि त्यांची सर्व उत्सव कमिटी असन, अतिशय चांगल्या प्रकारचं गेले महिनाभर झालं चांगल्या प्रकारचं नियोजन करतात ते. आणि आज खऱ्या अर्थानं नवलाख उंब्रे घाटामध्ये कुठल्याही प्रकारची उत्सवाला अडीअडचण येऊ नये त्यासाठी आपण होम हवन करून तिथलं देखील त्या ठिकाणी या ठिकाणी जे एक पा पाण्याचं ते हे केलेलं आहे ते या ठिकाणी शिंतोडून त्याची एक शांती करणार आहे. आणि खरोखर मी या जे तमाम गाडा मालक आहे, पूर्ण पुणे जिल्ह्यातील बैलगाडा मालक असतील, बैलगाडा शौकीन असतील, यांनी आपला बैलगाडा घेऊन या स्पर्धेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सहभागी व्हावं अशी खरं तर सर्वांना विनंती करतो. आणि खरोखर भागातील तमाम मावळ तालुक्यातील जनतेला विनंती करतो, आपण सर्व मंडळी या ठिकाणी आमच्या यात्रेमध्ये सहभागी होऊन आमच्या यात्रेची शोभा वाढवावी अशी त्या ठिकाणी विनंती करतो. बैलगाडा मालकांसाठी शर्यतीमध्ये या ठिकाणी आपण फायनलसाठी ट्रॅक्टरचं त्या ठिकाणी बक्षीस ठेवलेलं आहे. द्वितीय क्रमांकासाठी बुलेट या गाडीचं बक्षीस आहे, तृतीय क्रमांकाला त्या ठिकाणी युनिकॉर्न गाडीचं बक्षीस आहे आणि अशा अनेक प्रकारच्या वीस टू व्हीलर त्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी बक्षीस म्हणून त्या ठिकाणी देणार आहे. भरपूर मोठ्या प्रमाणात नियोजन आहे. सर्वांनी या ठिकाणी सहभागी होऊन आमच्या उत्सवाची शोभा वाढावी एवढी विनंती करतो. बंदीच्या काळामध्ये खऱ्या अर्थानं आमच्या नवलाख उंब्रे गावांनी बैलगाडा जिवंत ठेवण्याचं त्या ठिकाणी काम केलं. बैलगाडा मालक असेल, बैलगाडा सर्व शौकीन असतील, खऱ्या अर्थानं हा घाट खऱ्या अर्थानं ज्यांनी स्वतःची डेअरिंग करून ज्यांनी पळवला ते आमचे चुलते आदरणीय स्वर्गीय पंडितराव जाधव असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली खऱ्या अर्थानं हा घाटांनी खऱ्या अर्थानं लोकांची बैलं पळवली आणि त्याच पद्धतीचं काम आज या ठिकाणी चालू आहे.
अनेक बाऱ्या होत राहतात, अनेक जागी अफवा पसरली की नवलाख उंब्रे घाटामध्ये काही अडचण येत आहे, परंतु तुम्हाला सांगतो या केवळ अफवा असून चांगले चांगले बैलगाडा मालक या ठिकाणी येतात, एक एक नंबरची बक्षीस नेतात. आदरणीय वारंगे मामा असतील, निलेशदादा काळे असतील, यांसारखे प्रसिद्ध बैलगाडा मालकांनी या ठिकाणी येऊन फायनली अनेक प्रकारच्या मारलेले आहेत, अनेक प्रकारची बक्षिसं त्यांनी पटकवलेली आहेत. या कोणत्याही अफवांना त्या ठिकाणी पुणे जिल्ह्यातील तमाम गाडा मालकांना मी या ठिकाणी विनंती करतो, कोणत्याही अफवांना त्या ठिकाणी बळी न पडता या घाटामध्ये आपण मोठ्या प्रमाणावरती शर्यतीमध्ये सहभागी व्हावं अशी या ठिकाणी विनंती करतो. धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
परिचय द्या आपला.
मी विक्रम बाजीराव दायबर, मी इथलाच एक गाडा मालक आहे.
कसं राहील तुमच्या यात्रेचं नियोजन? टोकन कधी आहे, कशा प्रकारे राहील यात्रेचं नियोजन सांगा.
आमच्या यात्रेचं टोकन नऊ तारखेला आहे. अ, प्रथम ते ते आम्ही आमच्या गावच्या वतीने तीनशे गाड्यावाल्यांना प्राधान्य देण्याचा प्रयत्न केला आहे. यात्रा ही तेरा आणि पंधरा तारखेला, चौदा तारखेला आखाडा आहे. एक अ, गावाच्या वतीने एक आगळी वेगळी ह्यावेळेस अ, कमिटीने फायनलची बक्षीस ठेवली आहे आणि एक अ, मोठ्या प्रमाणात बक्षीस ट्रॅक्टर, बुलट, युनिकॉर्न, शाईन आणि एक सिटी डिलक्स असे दहा नंबर आहे. आणि एक रोजच्या रोज ज्याची होईल दोन दिवसा मिळून त्याला तो ट्रॅक्टर आणि युनिकॉर्न ही मोठी बक्षिसं रोजच्या रोज विभागून दिली जाईल.
घाट सकाळी किती वाजता चालू होईल, कसं राहील नियोजन?
घाट सकाळी सात वाजेपर्यंत चालू करण्याचा प्रयत्न राहील, कारण का दिवस बारीक असल्यामुळे लवकरात लवकर कोणाच्याही गाड्याला अंधार वगैरे होऊ नये आणि फायनल व्यवस्थित होण्यासाठी प्रयत्न राहील.
विश्वास शेठ नमस्कार.
नमस्कार.
बंदीचा काळ सगळ्यात जास्त ज्या यात्रा झाल्या असेल त्या बंदीच्या काळात नवलाख उंब्रे घाटामध्ये अतिशय तुफान गर्दी व्हायची त्या घाटामध्ये.
हो.
मध्यंतरी काही काळ घाट बंद राहिला, तर काय कारण होतं नेमकं घाटाचं?
मध्यंतरी यात्रा झाल्या, दोन तीन यात्रा झाल्या मध्यंतरी त्याच्यावर. तर थोडासा लोकांनी अफवा पसरवली की इथं बैल पळाल्यानंतर दुसऱ्या घाटात पळत नाही, असं काही नाही आहे. आज वारिंगे मामांचा ओम्या पळतोय. ओम्या इथं अकरा अकरा त्याने इथं सेकंद तोडबारी गेली होती ओमेनी. त्यानंतर वा वरपे मामांचा हिरा आहे. त्यानंतर भरत शेठ शिवले इथं त्या माग ज्यावेळेस यात्रा भरली त्यावेळेस त्यांना दोन टू व्हीलरचे मानकरी झाले ते. असे बरेच आहे, बलमा आहे, अशी मोठा मोठाली बैल इथं येऊन चांगल्या आकर्षक फायनल करून गेले ते. पण काही लोकांनी काय केलं, घाटाचं नाव खराब करण्याचं काम केलं. तर मला त्या लोकांना सांगायचं आहे की आमच्या घाटाचं नाव काय कुणी खराब करू नका. इथं कोणाच्याही बैलाला इजा होत नाही, कोणालाही दुखापत होत नाही. तर फक्त सगळ्यांना विनंती आहे की काही कारणास्तव मधी यात्रा म्हणजे काही कारणास्तव मध्ये यात्रा झाल्या नाही, म्हणजे काही मध्ये आडी अडचण आली, पंडित मामाची अडचण आली मध्ये, त्याच्यामुळं मागल्या वर्षी यात्रा झाल्या नाही. ज्या ह्या घाटात जो बैल पळन तो बैल शंभर टक्के एक वर्ष तरी त्या बैलावरती कुठं बारी पडत नाही.
गाडा मालकांना काय आवाहन करसान तुमच्याकडून आता?
गाडा मालकांसाठी एक सुवर्ण संधी आहे नवलाख उंब्रेच्या घाटात. ह्या वेळेस एक नंबरसाठी ट्रॅक्टर आहे, दोन नंबरसाठी बुलेट आहे, तीन नंबरसाठी युनिकॉर्न आहे, चार नंबरसाठी बटन स्टार्ट स्प्लेंडर आहे, पाच नंबरसाठी डिलक्स आहे बटन स्टार्ट, आणि तिथून पुढं सगळ्या डिलक्स गाड्या आहे. आणि बाकीची लोक एक ट्रॅक्टर असेल कुठं पण सेमी घेतात, सेमी फायनल घेतात, दोन दोन वेळा बोलवतात, त्यांना डबल काही काही लोकांना डबल भाडं देणं पर परवडत नाही. काही लोक सर्वसामान्य गाडा मालक आहे, त्यांना ते यात्रा परवडत नाही आहे, त्यांना दोन दोन वेळा भाडं भरायला लागते गा घाटाचं. त्यामुळं मी तर सगळ्या गाडी मालकांना विनंती करतो की इथं एक एकच दिवस यायचं आहे, दोन राऊंड करायचं आहे आणि सेपरेट ट्रॅक्टरचा मानकरी व्हायचं आहे. फायनलला सगळ्यांना चान्स दिला जाणार आहे, काटा बारा झाली तरी पण फायनलला सगळ्यांना चान्स दिला जाणार आहे. त्यामुळं सगळ्या गाडी मालकांना मी आवाहन करतोय की शंभर टक्के तुम्ही इथं बैला घेऊन या, बैलगाडा घेऊन या, कारण का बाकीच्या घाटांनी बक्षीस चार चार जणांनी मिळून देतात. इथे बक्षीस जो एक नंबर करीन त्याला एक नंबरचं बक्षीस सेपरेट दिलं जाईल.
गाडा मालकांसाठी नियमावली काय राहील आपल्याकडून?
गाडी मालकांसाठी नियमावली रोजचे दीडशे गाडी घेणार, तीनशे गाड्यांना प्राधान्य देणार आणि दोन दिवस यात्रा करणार. त्यामध्ये जो नियम आता सकाळी सात वाजता घाट चालू होईल, लवकर आता दिवस लवकर मावळतो, त्याच्यामुळे लवकरात लवकर घाट सकाळच्या बारी चालू करायचा आणि फायनल सगळ्यांच्या साक्षीने म्हणजे सूर्याच्या साक्षीने फायनल घ्यायची.
आलोन सर मंडळी कोण कोण राहील घाटामध्ये?
अलाउन्सर मंडळी जे आता बंदीच्या काळात जे ज्येष्ठ मंडळी होती, माऊली मामा आहे, आढळराव साहेब आहे, बांगर आहे, परत आपले माऊली तळेकर आहे, ते आता पंचक्रोशीतले जेवढे अलाउन्सर आहे जेवढे सगळ्यांना संधी दिली जाईल.
धावपट्टीत काय बदल केलेला आहे दरवर्षीपेक्षा ह्या वेळेस धावपट्टीमध्ये काय बदल?
धावपट्टीत असा बदल केलेला आहे, आळं जे मागल्या वेळेस थोडंसं दुरावस्था होती, तर आता ह्या वेळेस पोकल्यान लावून एक नंबर आळं केलेलं आहे. तुमच्या व्हिडिओमध्ये तुम्ही घेऊ शकता. परत घाटाची धावपट्टी पण एक नंबर केलेली आहे, धावपट्टी पण एकदम मापात घाट मापात घाट लावणार आहे. म्हणजे असं नाही की ट्वेंटी ट्वेंटी तीनशे गाड्या घ्यायचं मग चारशे पंचवीस लावायचा, चारशे तीस लावायचा, असं काही नाही आहे. मापात घाट लावणार आहे सगळ्या गाड्या मालकांसाठी मापात आहे घाट.
पाहुणे नमस्कार.
नमस्कार,
परिचय द्या आपला.
मी निलेश आप्पासाहेब शेटे, विद्यमान यात्रा कमिटी अध्यक्ष.
अ, आपल्या बैलगाडा शर्यतीमध्ये आपण बक्षीस स्वरूपामध्ये एक नंबरचं बक्षीस एक लाख रुपये ठेवलंय, दोन नंबरचं बक्षीस एक लाख पंचवीस हजार रुपये ठेवलंय, तीन नंबरचं बक्षीस पंच्याहत्तर हजार रुपये व फायनलसाठी आपण अ, एक नंबरला ट्रॅक्टर, दोन नंबरला बुलेट, तीन नंबरला युनिकॉर्न गाडी, चार नंबरला स्प्लेंडर, पाच नंबरला सेल्फ स्टार्ट डिलक्स गाडी आणि सहा ते दहा नंबरला डिलक्स गाड्या ठेवल्या. ते बक्षीस सगळं जे आहे ते रोख स्वरूपात देणार आहोत आम्ही कमिटीतर्फे. कुठल्याही प्रकारचे वस्तुरूपी बक्षीस कुणाला देणार नाही. जे काही ज्याची बारी होईल ते विभागून जे काही रक्कम स्वरूपात बक्षीस असेल ते सगळे गाडा मालकांना मिळेल. टोकन येत्या रविवारी नऊ तारखेला सकाळी नऊ ते अकरा बाराच्या दरम्यान भैरवनाथ मंदिरात लकी ड्रॉ पद्धतीने घेतल्या जातील. टोकन घेत असताना प्रथम तीनशे गाड्यांना आपण प्राधान्य देणार आहे आणि तीनशे गाड्या घेत असताना आपण डिपॉझिट पावती म्हणून टोकनची जी रक्कम आपण तीन हजार रुपये घेणार आहे त्याची डिपॉझिट पावती व इनाम पावती म्हणून अशा दोन पावत्या गाडा मालकांना देणार आहे टोकन सहित. त्या पावतीचं वैशिष्ट्य असं राहणार आहे की गाडा ज्या वेळेस जुपत्या वेळेस येईल, टोकन जर डिपॉझिट पावती जर असेल तरच त्यांचं डिपॉझिट परत केलं जाईल. आणि दुसरं म्हणजे इनाम वाटप ज्या वेळेस केलं जाईल, ज्या दिवशी इनाम वाटप असेल अखेरच्या दिवशी बैलगाड्याच्या, त्या दिवशी इनाम वाटप करताना आपण इनाम पावती घेतल्याशिवाय इनाम देणार नाही, अशी अट राहील.
अंतुभाऊ नमस्कार.
नमस्कार. नवलाख उंब्रे ग्रामस्थ भैरवनाथ बा गाडा मालकाच्या वतीने मी गावाच्या वतीने बोलतोय. आता काय आलंय, लोकांनी असं केलंय, अं, नवलाख उंबऱ्याचं नाव लाटाळ केलं. तसं आमचा पंडित मामा जाधव हे स्वर्गवासी यांच्याच मार्गदर्शनाखाली यात्रा होत होती. तर लोकांनी त्या टायमाला जिवंत गाडा आम्ही नवलाख उंबरेवाल्यांनीच ठेवला. आता तसा नवलाख उंबऱ्यात ओम्या आसन, अं, हिरा आसन, भरत शिवल्याचा बादशाह आसन, ही चांगली चांगली बैलं इथं पळालेली आहे. काट्यांचा बैल आसन, यांची बैल चांगल्या चांगल्यांची पळालेली आहे. बरं, त्यांच्या बैलांनी आतापर्यंत घाटाच्या राजे प्रत्येक जागी टाकलेले आहे. लोकांनी नवलाख उंब्रे घाटाचं नाव नाकीत नाही करावं अशी आमची विनंती आहे. आता आमची बी बैल पळालेली इथं या नवलाख उंबऱ्याच्या पंचवार्षिकमध्ये कोणाची बैल काय अशी बाद नाही झालेली. लोकांनी फक्त एवढीच विनंती आहे तालुक्याच्या जिल्ह्याच्या गाड्यावाल्यांना, पण नवलाख उंबऱ्याचे अं, नाव अं, लोकित करू नका, एवढंच आमची विनंती आहे. रामकृष्ण हरी. आणि यात्रेला सगळ्यांनी उपस्थिती दाखवावं.
दादा नमस्कार.
ऋषिकेश रघुनाथ पडवळ, यात्रा कमिटीचा मी सचिव आहे. शेखर भाऊ मोहितेच्या माध्यमातून लोकांपर्यंत हा संदेश पोहोचावा म्हणून आम्ही या ठिकाणी खरं तर धार्मिक आणि सात्विक पद्धतीने हा कार्यक्रम या घाटामध्ये संपन्न केला आहे आणि शेखर भाऊचं खरंच गावच्या वतीने आम्ही मनापासून स्वागत करतो.